त्यामुळे बाकीचे सगळे कलाकार अं, नाही का ते जळतायत की हा दररोज जातोय, दररोज येतोय, दररोज घरचं खाणं खातोय. म्हणलं आता काय, सातारा म्हणजे जीव आहे माझा, कारण इथला निसर्ग म्हणजे मी अं, पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, मला ज्या ज्यावेळी मला वेळ मिळेल त्या त्यावेळी मी फिरायला जातो साताऱ्यामध्ये. आणि लोकांना पण खूप आवडला आहे, कारण मी जिथे जिथे जातो, सेटवर आलो पहिल्यांदा, जे जे मला पहिल्यांदा बघतात त्यांच्याकडून आलेल्या कमेंट्स आहेत, हे माझं काही नाही आहे. ते म्हणतात की अल्लू अर्जुनसारखा दिसतो. अं, त्यावेळी रक्षाबंधन यायचं त्यावेळी लपून बसायचो <laughs> की आपल्याला कोणी राखी नाही बांधली पाहिजे. नमस्कार, मी Nitish Chavan आणि माझी नवी मालिका येते झी मराठीवर, ज्याचं नाव आहे लाखात एक आमचा दादा. या मालिकेमध्ये माझं नाव आहे सूर्या दादा.
ओके. प्रोमो खूप हिट होते नितीश. अ, पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन तुला आणि काय सांगशील कसं वाटतंय, कारण अ, झी मराठीवरती पुन्हा तुझं अ, म्हणजे आगमनच झालंय असं बोलायला लागेल आणि स- अ, वज्र प्रोडक्शनचं, म्हणजे तू याआधी झी मराठीची मालिका केली होतीस आणि पुन्हा त्याच प्रोडक्शनची मालिका करतेस, काय सांगशील?
अं, पहिले तर खूप अ, जुन्या आठवणी ताज्या झाल्यात आणि आपण अ, काही कामानिमित्त अ, माझे पाहुणे दुसऱ्या गावी असतात आणि मी दुसऱ्या गावी असतो आणि खूप वर्षांनी एकत्र भेटतो आणि ते जे काय अ, त्या भावना निर्माण होतात ना, त्या परत अ, ताज्या झाल्यात आणि अ, तीच लोकं, झी मराठी, वज्र प्रोडक्शन, त्यामुळे मला सगळं माहिती आहेत ही लोकं, त्यामुळं आपल्या माणसात आल्यासारखं वाटतंय आणि काम करताना त्यामुळे मजा येते.
अ, नितीश, काय सांगशील, प्रोमो खूप हिट होते आणि तुझी पहिलीच एंट्री ती दणक्यात तो प्रोमो जो आउट झाला होता, सो त्या प्रोमो मागची काही गंमत होती का आणि अ, तुला प्रोमो कसे वाटतात ते?
प्रोमो वेगवेगळ्या ठिकाणी होते, अवघड ठिकाणी होते. एक जो माझा आणि दिशाचा प्रोमो केला होता आम्ही, तो एका डोंगरात वर खूप अ, उंच डोंगर होता आणि तिथे काहीच काहीच अ, नेण्यासाठी काहीच साधन नव्हतं. अ, पाणी म्हणा काय म्हणा, खूप सगळं खालून आण आणावं लागत होतं. त्यामुळे तिथे <laughs> जायला म्हणजे एकदा वर गेले की परत खाली यायचं नाही असं ते ठिकाण होतं. पण मजा आली, वेगवेगळे लोकेशन्स बघायला मिळाले मला पण, माझ्यासाठी पण नवीन होते. आणि प्रोमो आवडतोय सगळ्यांना, कारण लुक वेगळा आहे आणि नॅचरल सगळे लोकेशन असल्यामुळे ते अजूनच उचलून धरते ते.
अ, नितीश, अ, तू मागे एका अ, मुलाखतीमध्ये किंवा याच्यामध्ये सांगितलं होतास की तुला बहीण नाही आहे, पण अ, तुझ्या मामाला चार बहिणी आहेत. काय सांगशील त्याबद्दल आणि आता तुला या मालिकेत चार बहिणी आहेत?
अ, मला सख्खी बहीण नाही आहे, पण मला मावस बहीण आहे. तीन बहिणी आहेत माझ्या मावस. पण अ, जे असतं ना सख्ख्या बहिणीचं जे की नातं असतं, ते मला आत्तापर्यंत माहीत नव्हतं. मला मोठा दादा आहे, त्यामुळे ते सख्ख्या बहिणीचं नातं माहीत नव्हतं. ते या भूमिकेच्या आणि या मालिकेच्या निमित्तानं मला कळालं की बहिणींचं आणि भावाचं नातं काय असतं. आणि इथे तर चार चार आहेत, त्यामुळे चार वेगवेगळे स्वभाव, प्रत्येकाला जपायला लागतं, प्रत्येकाला प्रत्येकाचा स्वभाव जपायला लागतो, प्रत्येकाची काळजी घ्यायला लागते. त्यामुळे एक मला इथे कळालं की भावा बहिणीचं नातं काय असतं.
बरं, सगळ्यात खोडकर कोण आहे? तुला सगळ्यात जास्त त्रास कोण देतं?
अ, माझी दोन नंबरची बहीण धनश्री, जिचं नाव आहे, खरं नाव अ, हे समृद्धी, आणि तीन नंबरची बहीण राजश्री, जिचं नाव आहे ईशा.
कशा प्रकारे म्हणजे?
काय नाही, असं चेष्टा मस्करी, जोक्स आणि मस्करी करतात.
ओके. अ, नितीश, आपण शाळेत असताना अ, रक्षाबंधन वगैरे पण सेलिब्रेट व्हायचा, सो त्यावेळी असं काही आठवण आहे का? कारण तू आता तुला सांगितलं होतंस की तुला सख्खी बहीण नाही आहे.
अ, त्यावेळी रक्षाबंधन यायचं त्यावेळी लपून बसायचो <laughs> की आपल्याला कोणी राखी नाही बांधली पाहिजे. अ, त्यामुळे रक्षाबंधन आलं की एकतर सुट्टी मारायची, दांडी मारायची किंवा दोन दिवसानंतर जायचं, असं ठरलेलं असायचं.
तरीसुद्धा असं असतं ना की मानलेली बहीण वगैरे कोण एखादी असते आपली शाळेमध्ये किंवा कॉलेज लाईफमध्ये, जिच्याशी आपण सगळं शेअर करत असतो.
अ, अशी कोण नव्हती, मानलेली बहीण कोणी नव्हती.
श्वेता शिंदेसोबत तू पहिल्या दुसऱ्यांदा आता मालिका करतोयस. जेव्हा त्यांचा कॉल आला तुला की पुन्हा आपल्याला एक मालिका करायचं आहे, पहिली रिॲक्शन तुझी काय होती?
अ, मला एकतर खूप भारी वाटलं की माझा विचार केला त्यांनी पुन्हा एकदा, माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला, त्यामुळं छान वाटलं आणि त्यामुळे लगेच हो म्हणालो, कारण आपलीच लोकं आहेत, आपलीच माणसं आहेत आणि काम करायला काही हरकत नाही, काय अडचण येणारच नाही, त्यामुळं लगेच हो म्हणालो. आणि त्यामुळे आता आपलं कम्फर्ट झोन एक असतो, तो कम्फर्ट झोन आहे, त्यामुळं काम पण चांगलं होतं आहे आणि I hope की तुम्हाला ते काम आवडेल.
नक्कीच लोकांना आवडणार, कारण तुझ्या प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना आवडतच असतात आणि इवन तुझं वेगवेगळे लूक असतात, तर याच्यामध्ये तुझा अ, वेगळाच लूक आहे. हा पर्सनली तुला किती आवडला आणि तुला लोकांकडून किती रिस्पॉन्स येतो याचा?
मला खूप जास्त आवडलं आहे, कारण मला बियर्ड लुकमध्ये एकदा तरी मला स्क्रीनवर यायचं होतं, तर मला पर्सनली खूप आवडलं आहे आणि लोकांना पण खूप आवडलं आहे, कारण मी जिथे जिथे जातो, सेटवर आलो पहिल्यांदा, जे जे मला पहिल्यांदा बघतात त्यांच्याकडून आलेल्या कमेंट्स आहेत, हे माझं काही नाही आहे. ते म्हणतात की अल्लू अर्जुनसारखा दिसतो. मी म्हणलं ठीक आहे.
बरं, यावेळी दिशासोबत अ, तुझी जोडी जमते, काय सांगशील तिच्याबद्दल आणि कशी आहे ती?
अ, खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि अ, आम्ही पहिल्यांदा भेटलो त्यावेळी जास्त बोललो नव्हतो, पण आता जसं जसं काय आमचं काम होत चाललं आहे आणि एकत्र आम्ही काम करतो, त्यामुळं अ, भारी आमची केमिस्ट्री भारी दिसते. आणि तुम्ही प्रोमोमध्ये पण बघितलं असेल की त्या गाण्यामध्ये आमचा एक प्रोमो आउट झाला आहे, त्याच्यामध्ये बघितलं असेल की त्याच्यामध्ये आमची केमिस्ट्री दिसते केमिस्ट्री दिसते, त्यामुळं काम करायला मजा येते.
अ, बरं नितीश, कलाकार म्हणून तुला सगळीकडे म्हणजे वेगवेगळ्या लोकेशनला काम करावं लागतं आणि आता तू साताऱ्यामध्ये शूट करतोय, याच्या आधी साताऱ्यामध्ये शूट करत होतास. कसं वाटतंय साताऱ्यात शूट करून तुला?
सातारा म्हणजे जीव आहे माझा, कारण इथला निसर्ग म्हणजे मी अ, पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, मला ज्या ज्यावेळी मला वेळ मिळेल त्या त्यावेळी मी फिरायला जातो साताऱ्यामध्ये आणि मला साताऱ्यामध्येच राहायला आवडेल. <laughs> माहीत नाही का, खूप प्रेम आहे, खूप प्रेम आहे माझं आणि भारी वाटतं इथं काम करायला.
अ, बरं, बरेच महिने झाले मालिका शूट सुरू होऊन, सो काय सांगशील, अ, घरच्यांना मिस किती करतोयस आणि इवन घरी किती जा म्हणजे इथून जाणं किती होतं?
नाही, ॲक्च्युली इथून अ, माझं जवळ आहे, फोर्टी किलोमीटर्स असेल, त्यामुळे मी अपडाऊन करतोय सध्या तरी. त्यामुळे मी रोज घरी जातोय, <laughs> रोज येतोय. त्यामुळे बाकीचे सगळे कलाकार अ, नाही का ते जळतायत की हा दररोज जातोय, दररोज येतोय, दररोज घरचं खाणं खातोय. म्हणलं आता काय, ठीक आहे.
Okay, thank you so much Nitish आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Lakhat ek amcha dada माझी नवी मालिका येते झी मराठीवर, बघायला विसरू नका. सोमवार ते शनिवार रोज रात्री साडेआठ वाजता.